औंढा नागनाथ तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी औंढा नागनाथ तहसीलदार यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिले निवेदन. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याबाबत औंढा नागनाथ तहसीलदार मार्फत दिले निवेदन. औंढा नागनाथ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले की महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मुख्यमंत्री यांनी राजीनामा घ्यावा. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री झाल्यापासून अनेक वेळा शेतकऱ्यांबद्दल वेगवेगळे वक्तव्य करून शेतकऱ्यांचा नेहमीच अपमान केला आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाले तर पंचनामा करा म्हटले तर कृषी मंत्री म्हणतात की ढेकळांचा पंचनामा करू का? शेतकऱ्यांची कर्जमाफी करा म्हटले तर कृषी मंत्री म्हणतात शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून मुलींचे साखरपुडे आणि लग्न करतात आणि पुन्हा कर्जमाफीची वाट बघतात. काल एका प्रसंगात म्हणाले, शासन भिकारी आहे, शेतकऱ्यांना काही देता येत नाही. एक वक्तव्य तर त्यांचे खूपच गाजत आहे. ते म्हणाले, कृषी मंत्री पद म्हणजे ओसाड गावाची पाटीलकी. आतापर्यंत अनेक वक्तव्य शेतकऱ्यांना अपमानित करण्यासाठी वादग्रस्त ठरले आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तर कहरच केला. अधिवेशन सुरू असताना थेट सभागृहात मोबाईलवर पत्त्याचा रमी गेम जुगार खेळताना व्हिडिओ प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाला. या कृतीमुळे राज्याची मान देशात खाली घेण्याची वेळ आली आहे. या कृतीमुळे जनतेमध्ये आणि विशेष शेतकऱ्यांमध्ये कृषी मंत्री यांच्याबद्दल प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. तीव्र भावना लक्षात घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल प्रचंड नाराजी लक्षात घेऊन राजीनामा घ्यावा असं निवेदनात नमूद करून औंढा नागनाथ तहसीलचे तहसीलदार हरीश गाडे यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देताना औंढा नागनाथ तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे रमेश सानप, दिलीपराव राखोडे पाटील, संभाजी चव्हाण पाटील, चंद्रकांत सुतारे, स्वप्नील मुळे, विठ्ठल गायकवाड पाटील, वसंतराव राखोडे, सुरेश आहेर, प्रकाशराव गायकवाड, एकनाथ खंदारे, मनीष दावलवाजे. औंढा नागनाथ तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन औंढा नागनाथ तहसीलदारांना मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याविषयी जे अपशब्द वापरलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांचा राजीनामा हा घेण्यात यावा अशी सर्व शेतकऱ्यांची औंढा तालुक्याच्या वतीने मागणी आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना तहसीलदार साहेबांकडून निवेदन देण्यात आलेलं आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना तहसीलदार साहेबाच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात असं नमूद करण्यात आलेलं आहे की माणिकराव कोकाटे जेव्हापासून कृषी मंत्री झाले आहेत तेव्हापासून त्यांचे अनेक वक्तव्य वादग्रस्त ठरले आहेत, त्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात यावा. एकंदरीत त्यांना ज्यावेळेस म्हटलं शेतकऱ्याचे पंचनामे करा तेव्हा ते म्हणतात काय ढेकळाचे पंचनामे करू का? त्यांना म्हटलं शेत शेतकऱ्याची कर्जमाफी करा तर ते म्हणतात शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून मुलीचे साखरपुडे आणि लग्न करतात आणि पुन्हा कर्जमाफीची वाट बघतात. एकंदरीत माणिकराव कोकाटे यांचे असे अनेक वक्तव्य पण आहेत आणि काल तर त्यांनी कहरच केला. अधिवेशन सुरू असताना विधान भवनात त्यांनी मोबाईलवर रम्मी हा गेम खेळला आहे, त्यामुळं महाराष्ट्रातली जनता त्यांच्यावर प्रचंड नाराज झालेली आहे, चिडलेली आहे. ह्या गोष्टीचा विचार करून मुख्यमंत्री साहेबांनी त्यांचा राजीनामा घ्यावा हीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची मागणी आहे.